ज्युनियर असिस्टंट या पदासाठीची 200 पदाची भरती प्रक्रियेची जाहिरात जी आहे तर 2024साठीची प्रसिद्ध झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता, राज्यानुसार जागांची विभागणी आहे. टोटल वॅकन्सी ज्या आहेत त्या 200 आहेत. ज्युनियर असिस्टंट या पदासाठीची भरती प्रक्रिया असणार आहे. तर त्याच्या संदर्भातली डिटेल जाहिरात जी आहे ती अशा प्रकारची आहे. ज्युनियर असिस्टंट म्हणजे बघू शकता, अर्ज करायला सुरुवात होणार आहे 25 जुलै 2024. अर्ज करायची शेवटची तारीख असणार आहे 14 ऑगस्ट 2024. त्यानंतर ऑनलाईन एक्झाम जी आहे तर ती सप्टेंबर 2024मध्ये कंडक्ट केली जाईल. त्याच्या संदर्भातली जी कुठलीही टेंटेटिव्ह डेट वगैरे काही देण्यात आलेली नाही आहे, फक्त सांगण्यात आलेलं आहे. रिकमेंडेशन दे जे फॉर आहे ज्युनियर असिस्टंट CTC, तर बघू शकता अशा प्रकारचं आहे. बेसिक पेमेंट जे आहे, पे लेवल काय असणार आहे ते देण्यात आलेले आहे, संपूर्ण डिटेलमध्ये आहे. त्यानंतर प्रोबेशन पिरियड जे आहे तर तो किती असणार आहे, एलिजिबिलिटी क्रायटेरिया काय आहे तर ते देण्यात आलेलं आहे. एज लिमिट आहे 21 ते 28च्या मध्ये असणं आवश्यक आहे. त्यानंतर एज्युकेशन क्वालिफिकेशन आहे, कम्प्युटर लिटरसी काय असणं आवश्यक आहे ते देण्यात आलेलं आहे. संपूर्ण डिटेल जाहिरात जी आहे LICची तर ती प्रसिद्ध झालेली आहे. 2024साठी 200 पदाची भरती प्रक्रिया असणार आहे. सिलेक्शन प्रोसेस ऑनलाईन एक्झाम आणि इंटरव्ह्यू दोन्ही असणार आहे. अभ्यासक्रम जो आहे ऑनलाईन एक्झामचा तर तो असा प्रकारचा असणार आहे. तर कुठल्या टॉपिकवर प्रश्न विचारले जाते, किती प्रश्न असतील आणि किती मार्क्सची एक्झाम असेल ते देण्यात आलेलं आहे. संपूर्ण डिटेलमध्ये याच्यामध्ये देण्यात आलेलं आहे. इंटरव्ह्यू जो आहे तर तो ते कशा प्रकारचा असेल तर जी तुमची ऑनलाईन एक्झाम होणार आहे त्याच्यामध्ये पास झाल्यानंतर इंटरव्ह्यू असेल, मेडिकल एक्झामिनेशन असेल, how to apply म्हणजे अप्लाय कसं करायचं त्याच्या संदर्भातले details step by step instruction सर्व पूर्ण देण्यात आलेले आहेत. तर जे विद्यार्थी इच्छुक आहेत तर त्यांनी नक्की इथं अर्ज करा. अर्ज करण्यासाठी परीक्षा शुल्क जे आहे ते 800 रुपये असणार आहे. ॲप्लिकेशनसाठी तुम्हाला रजिस्ट्रेशन करणं आवश्यक असणार आहे. तर इच्छुक उमेदवार असाल तर नक्की अर्ज करा. याचं जाहिरातीचं PDF तुम्हाला पाहायचं असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्याच्यावर मी उपलब्ध करून देते, तिथून तुम्ही बघू शकता. हे होतं LICची 2024साठीची 200 पदाची जी भरती प्रक्रियेची जाहिरात आलेली आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड माहितीचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. अशाच प्रकारचे जाहिरातीचे संपूर्ण डिटेल पूर्ण व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर घेऊन येत असते, ते पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. महाराष्ट्रातून अर्ज करणाऱ्या उमेदवारासाठी मुंबई, नवी मुंबई, ग्रेटर मुंबई, ठाणे, नागपूर, पुणे, औरंगाबाद, नाशिक, अमरावती, कोल्हापूर आणि जळगाव हे परीक्षा केंद्र असतील, याची सर्वांनी नोंद घ्यायची. धन्यवाद.